अरण्यऋषी पद्मश्री मारुती चितमपल्ली काळाच्या पडद्याआड, त्र्याण्णव्या वर्षी निधन. अरण्यऋषी पद्मश्री मारुती चितमपल्ली यांचे वयाच्या त्र्याण्णव्या वर्षी निधन झाले आहे. मागील महिन्यातच पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. चितमपल्ली यांचा जन्म पाच नोव्हेंबर एकोणीसशे बत्तीस रोजी सोलापूर येथे झाले. तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते त्यांना पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. दरम्यान दिल्लीहून पुरस्कार घेऊन आल्यानंतर त्यांची तब्येत खालावल्याची माहिती मिळत आहे. वन विभागात सेवा करताना मारुती चितमपल्ली यांनी पक्षी, प्राणी आणि वनसंपदेविषयी अभ्यास करून अनेक पुस्तके लिहिली आहेत. तसेच मारुती चितमपल्ली यांच्यामुळे मराठी शब्दकोशात अनेक शब्दांची भर पडली आहे. मराठी साहित्य संमेलनाचं अध्यक्षपदही त्यांनी भूषवलं होतं. मारुती चितमपल्ली यांना पद्मश्री पुरस्कार घोषित झाल्यानं सोलापूरच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला आहे.